आज रविवार दहा मार्च दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू निकोदमाला म्हणाला, जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला होता तसे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई सर्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सर्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यावर न्यायनिवाडाचा प्रसंग येत नाही. जो विश्वास ठेवत नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे, कारण त्याने देवाच्या एकुलता एक एक पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट कृत्य करतो तो प्रकाशाचा द्वेष करतो आणि आपले कृत्य उघडकीस येऊ नये म्हणून प्रकाशाकडे येत नाही. परंतु जो सत्य आचरतो तो प्रकाशाचा प्रकाशाकडे येतो, यासाठी की आपली कृत्य देवाच्या ठाई केली आहे हे उघड व्हावे. चिंतन. प्रभूमध्ये आनंद करा, कारण प्रायश्चित कालातील चौथा रविवार नेहमी आनंदाचा रविवार म्हणून साजरा केला जातो. आम्हाला आनंद होतो कारण परमेश्वर आम्हाला त्याचे लोक म्हणतो आणि स्वतःकडे बोलवतो. आम्हाला आनंद होतो कारण आम्हाला माहीत आहे की प्रभू येशू आमच्यासाठी देहधारी झाला, आमच्यासाठी मरण पावला आणि आमच्यासाठी मेलेल्यातून उठला. आजचे पहिले वाचन आपल्याला जाणीव करून देते की आपण अजूनही पापी आहोत, त्यामुळे आपल्याला विश्वास व प्रेमात वाढण्यास बोलावले आहे. देवाचे निवडलेले लोक अविश्वासू होते आणि शेवटी त्यांनी त्यांच्या भूमीतून बाबिलोनियामध्ये हद्दपार करण्यात आले. कथा मात्र तिथेच संपत नाही, कारण ही कथा आपल्याला आनंदाचे कारण देते की देव काही लोकांना मंदिरात पुनर्बांधणीसाठी यहुदा येरुशलेमे येरुशलेमेला परत आणतो. दुसरे वाचन आपल्याला मानवी अप अपयशाबद्दल आणि देवाचे दयेबद्दल सांगतो की देवाने आम्ही आम्ही आमच्या अपराधां अपराधात मेलेले असतानाही आम्ही आम्हाला ख्रिस्ताबरोबर जिवंत केले. ही देवाची देणगी आहे. म्हणूनच आजचे शुभवर्तमान ठासून सांगते की देवाने पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. या ठिकाणी आपण ध्यानात घेतले पाहिजे की देव आपल्यावर प्रेम करतो आणि त्याने आपल्यात आपल्याला त्याचे अतुलनीय प्रेमातून निर्माण केले आहे. पण आपण आपल्याला पापांमुळे अंधारात राहतो. देव आपल्याला या अंधारातून सोडून आपले त्याग करीत नाही. उलट त्या अंधारातून मुक्त होण्यासाठी व अनंतकालाचे जीवन देण्यासाठी त्याने आपल्या एकुलता एक पुत्राला पाठविले. आपण परमेश्वराबरोबर भरो भरोसा ठेवून पापांच्या अंधारातून बाहेर पडून परमेश्वराच्या प्रकाशात येण्यासाठी प्रयत्न करूया.